नमस्कार मित्र, मी विनायक फंड, आम्ही निफाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्र, आज आपण सहस्र कमलदल अर्थात अतिशय पूजनीय असं हे जे कमळाचं फूल आहे की ज्याला एक हजार पाकळ्या आहे आणि आज संतोष गाजरे या युवकाच्या वस्तीवर किंवा अंगणात अंगणात आज फुललेलं असं हे सहस्रदल, आज आपण त्याची माहिती घेतो आहे संतोषकडून.
नमस्कार, हे आहे सहस्रदल कमळ. भारतीय संस्कृतीत पूजनीय असणारं किंवा लक्ष्मी मानलं जाणारं हे फुल आहे. नावाप्रमाणेच त्याला हजार पाकळ्या आहेत. बघू शकता, खूप छोट्या छोट्या भर हजाराच्या आसपास त्याच्या पाकळ्या असतात. फुलण्यासाठी म्हणाल तर त्याला थोडीशी मोठी जागा लागते. आता ही माझी पाचशे लिटरची टाकी आहे, त्यात मी जवळपास दीड वर्षापासून मेहनत घेत होतो तेव्हा त्याला हे फुल आलंय पहिलं. आणि थोडीशी एनर्जी त्याला कमी पडते फुलवण्यासाठी, त्यामुळे मी त्याला थोडंसं हाताच्या साहाय्याने उमललंय.
साधारणतः हे कुठून आणलंय तू हे कमलकंद?
हे मी केरळवरून याचा कमळकंद मागवलाय.
बर
साधारणतः आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रात म्हणाल तर खूप कमी लोकांकडे किंवा नाहीच असं म्हटलं तरी काही हरकत नाही. हे मी केरळवरून मागवलंय. साधारणतः दीड वर्ष झाले याला मी लावून.
बर
दीड वर्ष याला वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य वगैरे देऊन त्याला मी हे फुलवण्याचा प्रयत्न केला. तिकडच्याच लोकांचं, केरळच्याच लोकांचं मार्गदर्शनामुळेच हे फुललंय.
बर
आपल्याकडे त्याची एवढी विशेषता माहिती नाहीये, काय कुठलं खाद्य त्यांना द्यायचं, काय करायचं, कसं लावायचं, काय सगळी प्रोसेस त्यांनी मला व्यवस्थित समजून सांगितली. त्या पद्धतीने मी ते केलं आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता, एकदम छान पद्धतीने फुल उमललंय.
आता किती कळायला लागलाय?
आता जवळपास या फुलानंतर समोर इथे एक कळी आहे आणि या पानात देखील अजून एक कळी येत आहे. दोन कळ्या अजून आहेत.
आता एक कळी आली आणि साधारणतः आता किती दिवसांनी ते फुल?
एक साधारणतः ही कळी आहे, खूप छोटी आहे अजून.
बरोबर.
एक साधारणतः एक ते दीड महिना ही उमलण्यासाठी घेऊ शकतो.
एवढा वेळ लागतो?
हो, सहस्रदल कमळ आहे, हजार पाकळ्या डेव्हलप व्हायला तिला तितका वेळ लागणारच.
बर
त्यानंतर इथे एक पान आहे, त्याची अजून वरती आलेली नाहीये, ती पाण्यातच अजून पण दिसते, ती विजिबल आहे, दिसते.
बर बर
साधारणतः माझी अपेक्षा एकाच फुलाची होती, पण
आज
दोन कळ्या अजून आलेल्या आहेत त्यासोबत. एका व्हिडिओमध्ये मी बघितलं होतं, जो कदाचित आपल्या महाराष्ट्राचाच होता, marathi भाषेत असल्यामुळे, की सहस्त्रदलाच्या दर्शन निमित्ताने आपली सर्व पापे नष्ट होतात, असं त्या मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं.
बर नष्ट होतात. वा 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 वा.
आता तो व्हिडिओ असेल पण माझ्याकडे अजून सेव्हमध्ये, तर तुम्ही बघ बघा सहस्त्रदल कमळ.
बर वा.
दोन दिवस हे फुल असंच असणार आहे, त्यानंतर मी ते
लक्ष्मी चरणी अर्पण करणार आहे.
लक्ष्मी चरणी अर्पण करणार आहे.
बर.
जर या दोन दिवसात कुणाला बघायला यायचं असेल तर नक्की या.
वा. खूप सुंदर आणि त्याच्यात रिमझिम पाऊस सुरू आहे काय आणि हवा पण चालू आहे.
पाऊस, हो, रिमझिम पावसामध्ये एकदम हो
अगदी मन मोहक आहे.
मोहक असं.
वा.
आणि आकार पण बघू शकता तुम्ही, एकदम खूप मोठा आकार आहे.
सुंदर खूपच. वा. आणखी अं, केरळ केरळ नंतर कलकत्त्याहून पण तो सहस्रदल आणलेला आहे.
हो हो, अ, कलक केरळ आणि आता परत एक कलकत्त्यावरनं पण आणलंय. म्हणजे सहस्त्रदलाचा विषय असा असतो की त्यांच्याकडनंच मार्गदर्शन आहे.
बरं. हं.
त्यांचं असं म्हणणं असतं की ज्या वर्षी ह्या झाडाला फुलं आलेत त्यांचाच कमळकंद पुढच्या वर्षी लावावा.
हं. बर. बरं.
समजा ह्या प्लांटला जर फुलं आली नाहीत तर त्याचा कमळकंद पुढच्या वर्षी लावू नये, उपयोग होत नाही.
कंद उपयोग होत नाही.
त्याचे जेनेटिक्समध्ये थोडेसे चेंजेस होतात, त्यामुळे तो लावण्यायोग्य राहत नाही किंवा त्याला फुलं येतीलच याची काही गॅरंटी नसते.
बर. निश्चित. गॅरंटी नाही.
म्हणून मी हा एक कंद तर लावलाच आहे, हा केरळवरनं मागून, दुसरा मी कलकत्त्यावरून मागून पण लावलाय, त्याला पण एक कळी आता आलेली आहे, सुरुवात झालेली आहे.
बरं. कळी आलेली आहे.
हे दोन लावण्यामागचे कारण एवढंच की यात नाही तर त्यात तरी फुलं येतील.
त्यात का होईना फुलं येतील.
असा हा एकमेव प्रकार असा आहे की ज्याला फुलवण्याची इच्छा आम्हा कमळ प्रेमींना प्रत्येकाला असते की हे एकदा तरी आमच्या बागेत फुलावं, असं हे सहस्त्रदल कमळ.
वा वा वा. वा वा वा. म्हणजे आनंद वेगळाच.
हो, हे फुलण्याचा आनंद वेगळाच.
म्हणजे खऱ्या अर्थाने अं,
आज इतर मी भरपूर कमळ फुलवले आतापर्यंत, पन्नास साठ प्रकार फुलवले, पण हा हो हा प्रकार फुलवण्याचा आनंद हा वेगळाच असतो.
बर. पण खऱ्या अर्थाने आज तीच झालं. वेगळाच आहे. वा. म्हणजे खऱ्या
खऱ्या अर्थानं हे भारतीय संस्कृतीत मानलं जाणारं एकमेव कमळ जे पूजेला मान्यता आहे.
वा वा. निश्चित. आणि त्याच्यावरून कळतं की याचं महत्व किती आहे का?
किती आहे असं म्हणा की काय याला शास्त्रीय काय नाही, पण मी ऐकलंय की जेव्हा कुणाच्या तरी फेसबुकला लेख होता तो मी वाचलाय की जेव्हा इंग्रजांचा सत्ता होती आपल्याकडे तेव्हा इंग्रजांनी या फुलाचे सगळे कमळकंद नष्ट केले होते, जाळून नष्ट केले होते.
हम्म. बर. बरोबर. बापरे.
पण ते केरळमध्ये कुठेतरी तलावामध्ये खाली मातीत गाडून राहिले आणि त्या गाडील गाडलेले कंद जेव्हा इंग्रज आपल्या भारतातून गेले तेव्हा ते वरती आले आणि तिथून हळूहळू हळूहळू परत त्याचा प्रसार झाला.
बर. गाडलेल्या माती हा. गेले. वा. प्रचार.
आणि आता महाराष्ट्रात पण आहे दोन तीन लोकांकडे, एक दोन लोकांकडे उमललेलं मी.
बर. म्हणजे एवढं दुर्मिळ आहे.
हो, आपल्या महाराष्ट्रात इतक्या लोकांकडे नाही आहे, लावलेलं आहे, पण फुलं आले तरच ते कळतं की यांच्याकडे आहे.
बापरे. बर. वा वा. कळतं आहे, बरोबर.
वा, छान.
इतकं ते. आणि आता मी स्वतःला नशीबवान नाही म्हणू शकत, पण मग ऐ ऐकलंय मी की हे फक्त नशीबवानांच्याच घरी फुलतं.
हं, हं, हं. नाही नाही, आहेच आहे. वा वा वा, एक वेगळी माहिती तू देतोय आणि निश्चितपणे सर्वांनाच ती आवडेल.
दोन वर्ष कदाचित माझं नशीब नव्हतं, दोन वर्ष दीड वर्ष वाट बघायला लागतं लागली, पण आज खूप छान.
वा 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 वा.
याला दीड वर्ष लागली. जे केरळवरून मागवले ते अवघ्या चौथ्या महिन्यात त्याला कळी आली, चारच महिने झाले त्याला लावून, पण याला दीड वर्ष लागले जवळपास.
बर. आणि तो आनंद तुझ्या चेहऱ्यावरून दिसतो ते.
दिसतोच आहे. त्याला चौथ्या महिन्यात आले, लवकर आलं ते.
हो,
फक्त थोडंसं काही लावल्यानंतर ज्या व्यवस्थित ज्या हे होत्या, कशी काळजी घ्यायची काय, ज्याचं एकदा प्रॉपर नॉलेज मिळालं त्यानुसार त्याला पण लवकर कळी आली आणि याचं पण छान डेव्हलपमेंट झाली आणि भरपूर कळ्या आल्या.
बरोबर, निगा राखायची. बर. वा. तर आपण ते कमळ बघूया कसं आहे.
हो चालेल. हे कलकत्त्यावरून घेतलेलं दुसरं सहस्रदल कमळचं कंद आहे.
बर.
याला पण सेम कंडिशन की येतं की नाही येतं की नाही, म्हणून मी हा चार महिन्यापूर्वी मागवला आणि लावला. तर त्याला ह्या पानात इथे खाली कळी आलेली आहे, अजून ती पाण्याच्या वरती नाही आली, त्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही. पण ती
बरं, साधारणतः मग किती वेळ लागेल, म्हणजे किती?
ही साधारणतः उमलण्यासाठी कमीत कमी दोन महिने तरी घेईल, कारण त्याची साईज मोठी असल्यामुळे त्याला डेव्हलप व्हायला तितका वेळ लागतो.
हं, बर. वा.
दोन महिने आरामात गेली, कलकत्त्यावरून आणलेला. आणि त्याच्या तुलनेत त्याची ग्रोथ पण खूप कमी आहे. फक्त एक प्रॉपर नॉलेज मिळाल्यामुळे त्याला लवकरात कळी आली.
हो.
कमळांच्या पानांवर पाणी असं साचतं जसं की मोतीबिंदू असतो.
वा वा वा.
हे बघा, तेलकट असतात पानं, तेलकट असल्यामुळे त्याच्यावरती पाणी साचत नाही, त्यामुळे ते असं दवबिंदू सारखं दिसतं.
हम्म. वा वा, किती सुंदर ना.
हो
वा. प्रत्येक पानावर आहे आता सध्या.
हो, प्रत्येक पानावरती ते पावसाचं पाणी छान साचतंय.
हं, पावसाचं पाणी. हे- हे- या ठिकाणी छान आहे ना इथे.
हो,
थोडं चालव बरं ते. हं. वा. संतोष, आणखी काय सांगू शकतो तू?
अं, हेच की सहस्रदल जर कमल फुलवायचं असेल आपल्याला पण आपल्या बागेत, तर माझ्या मित्राकडे एक दोनशे लिटरचा बॅरल आहे, त्यात पण छान उमललंय.
बर.
फक्त एवढंच आहे, जसे माझ्याकडे दोन तीन सिक्वेन्सनी पुढे आले तसे त्याच्याकडे ते आले नाही, कारण जागा तेवढी कमी पडली त्याला.
बर.
कारण हाच एकमेव प्रकार असा आहे की त्याला मोठी जागा लागते, म्हणून शक्यतो ज्याला दोनशे लिटरमध्ये मी पण शाश्वती देत नाही का येईलच असं, पण मग जर त्याला प्रॉपर न्यूट्रिशन मिळालं तर येईल.
येईलच. बर.
पण पण माझं असं म्हणणं राहील की किमान तीनशे लिटर पाणी मावेल इतकी तरी टाकी त्यात असावी. आणि लागवड करताना फेब्रुवारीचा महिना निवडावा.
बरं.
फेब्रुवारीमध्ये लावल्यावर साधारणतः पावसाळ्याच्या तोंडी जून जुलैला त्याला हमखास फ्लावर येतो.
फ्लावर.
फक्त जे प्रॉपर न्यूट्रिशन काय द्यायचंय त्याच्याबद्दल एकदम प्रॉपर माहिती घ्या.
हं.
इतर कमळांसारखं नसतं की लावलंय लावलंय फुलं येत आहे येत आहे असं नाही. त्याला एकदम प्रॉपर न्यूट्रिशनची गरज असते. मोठी व्हरायटी असल्यामुळे खादाड व्हरायटी म्हणायला काहीच हरकत नाही.
हरकत नाही.
तिला भरपूर खाद्य लागतं, तेवढी एक काळजी घ्यावी लागते फक्त.
धन्यवाद सहस्रदलला त्या संदर्भात खूप माहिती दिली. खूप खूप आभारी आहे.